तुमच्या डॉक्टर त्याचबरोबर माळी मॅम, त्यामध्ये जगदीशजी कुलकर्णी, जयनंदा गीते, त्या
अ, लातूर क्रेडाई महा एक्स्पो दोन हजार चोवीस याचं नियोजन म्हणजे मागच्या दोन हजार बावीसला आम्ही जो एक्स्पो केलेला होता त्याच्या निमित्तानं आम्ही असं ठरवलं होतं की दर दोन वर्षाला प्रत्येक अध्यक्षाच्या काळामध्ये एक एक्स्पो त्यांनी घ्यायचा आणि मग दोन हजार बावीस नंतर दोन हजार चोवीसचा एक्स्पो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि आपण बघताय की या एक्स्पोला खूप अ, गा- ग्राहकांचा खूप चांगला प्रतिसाद या एक्स्पोला मिळत आहे. या एक्स्पोच्या निमित्ताने मला असं सांगावंसं वाटतं की अ, मार्केटमध्ये एक जी अ, नवीन एनर्जी येण्यासाठी हा एक्स्पो अ, क्रीडाईसाठी तर आहेच आहे, म्हणजे क्रेडाई बिल्डरसाठी तर आहेच आहे, पण सामान्य ग्राहकांसाठी सुद्धा इथं अ, हे आहे की एकाच ठिकाणी एकशे पन्नास प्लस प्रोजेक्ट सर्वसामान्य ग्राहकांना ज्यांना घर घ्यायची इच्छा आहे त्यांना इथं मिळणार आहेत. त्यासाठी हा एक्स्पो खूप ऊर्जा देणारा असेल असं मला वाटतं.
खरं तर हा जो एक्स्पो आहे, जसं आता जगदीश सरांनी सांगितले, दोन हजार चोवीस एक्स्पो दोन हजार चोवीस यामध्ये आपण पाहताय की अभूतपूर्व प्रतिसाद आपल्याला ह्या एक्स्पोमध्ये मिळतोय. आज जवळजवळ सात ते आठ हजाराचा पूर्ण फुटफॉल आत्तापर्यंत झालेला आहे व या फुटफॉलमध्ये आमच्याकडे जे आम्ही जी माहिती घेतली, जवळजवळ वीस ते पंचवीस वेगवेगळे प्रकारचे युनिट्स आपण बुक केलेले आहेत ह्या एक्स्पोमध्ये. आज सकाळपासून आम्हाला मिळते. आत्ताच भारती साहेबांनी मला सांगितले की त्यांच्याकडे पण तीन युनिट बुक झालेले आहेत. तर हा खूप उत्तम प्रतिसाद आपल्याला ह्या एक्स्पोचा मिळतोय. मी ह्या चॅनलद्वारे तुम्हाला सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण या शनिवार रविवार हा दोन दिवस मोठा सुट्टीचा दिवस आहे. सर्वांनी येऊन हा एक्स्पोची मध्ये सर्व जे प्रोडक्ट आहेत हे सर्व पाहावे व आपल्याला जे लागणारा two B H K, three B H K जो काही आपला रिक्वायरमेंट आहे त्यावर बुकिंग करावी अशी मी विनंती करतो.